इस्राएल लोकांसाठी यहोवा देवाने समुद्र दुभागला व त्यांतून त्यांना पार नेले. तसेच रानात खडक फोडले व त्यांना भरपूर पाणी प्यायला दिले. त्यांनी अन्न मागितले तेव्हा त्यांना दूतांची भाकर मान्ना म्हणून खायला दिली. तसेच त्यांनी मांस मागितले तेव्हा त्यांना खाण्यासाठी मांस धुळीप्रमाणे व पंख असलेले पक्षी समुद्राच्या वाळूप्रमाणे त्यांच्यावर वर्षिले. म्हणजेच यहोवा देवच हे सर्व काही त्याच्या इच्छेप्रमाणे करतो. स्तोत्तसंहिता 78 ओवी 12-31. यहोवा देवाने सोअन प्रांतात इस्राएल लोकांमध्ये त्यांच्या वडिलांदेखत आश्चर्यकर्मे केली. यहोवा देवाने समुद्र दुभागला व त्यांना कोरडी भूमी करून त्यांतून यहोवा देवाने इस्राएल लोकांना पार नेले आणि ते पाणी राशीसारखे उभे केले. आणि दिवसा कुठल्या मार्गाने जायचे ते मेघाच्या योगाने व सारी रात्र अग्निप्रकाशाने तो त्यांना वाट दाखवीत नेत असे. त्यांनी रानात खडक फोडले आणि त्यांतून इस्राएल लोकांना भरपूर पाणी प्यायला दिले आणि पाण्याचा ओघ खडकांतून बाहेर काढून आणले आणि ते पाणी नदीसारखे वाहू लागले. तरी इस्राएल लोक यहोवाच्या देवाविरुद्ध पाप करायला लागले व परात्पर यहोवा देव त्यांच्या विरुद्ध बंड केले. आणि यहोवा देव त्यांना मान्ना देत होता तरी यहोवा देवावर संतुष्ट न होता त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी मांस मागितले व आपल्या हृदयात यहोवा देवाची परीक्षा पाहिली. होय, ते यहोवा देवाविरुद्ध बोलले. ते म्हणाले, रानात भोजन तयार करायला देव समर्थ आहे काय? त्याने खडकाला मारले आणि जले भळभळा निघून वाहत सुटली. त्याचे ओघ भरून उफाळले. तो भाकर देऊ शकतो काय? तो आपल्या लोकांना मांस पुरवील काय? यास्तव हे ऐकून यहोवा देव कोपला व त्याचा अग्नी पेटला आणि इस्राएलावर क्रोधी चढून गेला, कारण त्यांनी यहोवा देवाच्या ठाई विश्वास ठेवला नाही आणि त्याच्या तारणावर त्यांनी भरोसा ठेवला नाही. तर त्याने आभाळाला आज्ञा केली व आकाशाची द्वारे उघडली आणि खाण्याकरता त्याने त्यांच्यावर मान्ना वर्षिला व त्यांना आकाशातून धान्य दिले. दूतांची भाकर मानवानी खाल्ली. त्याने त्यांना भरपूर अन्न पाठवून दिले. यहोवा देवाने आकाशातून पूर्वेचा वारा वाहिला आणि आपल्या सामर्थ्याने दक्षिणेचा वारा वाट दाखवीत नेला. आणि यहोवा देवाने इस्राएलावर मांस धुळीप्रमाणे व पंख असलेले पक्षी समुद्राच्या वाळूप्रमाणे वर्षिले. आणि यहोवा देवाने ते मांस त्यांच्या छावणीमध्ये त्यांच्या वस्त्याच्या सभोवती पडू दिले. असे ते खाऊन तृप्त झाले आणि यहोवा देवाने त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यास मांस दिले.
तरी इस्राएल लोक आपल्या वासनेपासून सुटले नाहीत. त्यामुळे अजून यहोवा देवाने दिलेले मांस त्यांच्या तोंडात होते. इतक्यात यहोवा देवाचा क्रोध त्यांच्यावर चढून गेला आणि यहोवा देवाने त्यांच्यातल्या धष्टपुष्टास मारले आणि इस्राएलाच्या तरुणास हाणून पाडले. यहोवा देवाच्या आज्ञा व नियम न पाळल्यामुळे आणि स्वतःच्या इच्छेने जे मागितले ते यहोवाने दिल्यानंतर त्याची स्तुती आराधना न केल्यामुळे यहोवा देवाचा कोप मानवजातीवर आला. आजसुद्धा यहोवा देवाचे नाव कोणी घेत नाही व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळत नाही आणि त्याने निर्माण केलेली माणसे व त्यांना त्याने दिलेल्या पवित्र आत्म्याकडून करून घेतलेल्या चमत्कारामुळे जणू काही त्यांनीच ते चमत्कार केले असे समजून त्यांना संत बनवून त्यांच्या मूर्ती करून त्याची स्तुती आराधना चालू आहे. येशू ख्रिस्त म्हणतो, मी यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने भूते काढतो व चमत्कार करतो. तर मग जगातील कोणता मनुष्य किंवा पास्टर स्वतःच्या शक्तीने भूते काढूच शकत नाही. म्हणून आपण माणसाला महत्त्व न देता एकच यहोवा देव त्याची स्तुती आराधना करूया. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.